सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
महिला बूथ अध्यक्ष संकल्पना कौतुकास्पद आहे, अशी संकल्पना महाराष्ट्रात पाहिली नाही. शिवसेनेच्या लोकांनी केलेलं एकतरी विकास काम दाखवावं असं आव्हान देत माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणेंनी चेकपोस्टवर कोट्यवधीचा भ्रष्टाचार होत असून पन्नास टक्के भाग पालकमंत्र्यांना जात असल्याचा पोलखोल केलाय. पाहुयात काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
या होणाऱ्या निवडणुकीसाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे निलेश राणे हे उमेदवार म्हणून आपण उभे केलेले आहेत. त्यांच्या प्रचारार्थ ही आयोजित केलेली सभा, महिला बूथ अध्यक्षांची सभा आणि या सभेला उपस्थित असलेले आता तुमच्याशी ज्यांनी संवाद साधला त्या सो नीलम राणे, सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय दत्ताजी सामंत, सन्माननीय सतीश सावंत, सो संजना सावंत जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा, सो संध्या तेरसे महिला जिल्हाध्यक्षा, सो प्रणिता पाताडे महिला जिल्हाध्यक्षा, सो अस्मिता बांदेकर, सो सुमेधा पाताडे, सो सरोज परब, सन्माननीय अशोक सावंत, सन्माननीय विकास कुडाळकर, सन्माननीय संदीप कुडतरकर, सन्माननीय सुधन बांदिवडेकर, अन्य मान्यवर उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, बूथ अध्यक्ष, भगिनी आणि मित्र, आज आयोजित केलेली ही महिला बूथ अध्यक्षांची सभा एक वैशिष्ट्य आहे राजकारणात. महाराष्ट्रात मी तरी ऐकलं नाही की बूथ अध्यक्षांची सभा आणि जिल्ह्यात जेवढे बूथ तेवढा महिला, ही संकल्पना ऐकली नव्हती. पुरुषांची बूथ अध्यक्षांची सभा झाल्यानंतर निलेशने ही संकल्प नितेशने ही संकल्पना मांडली आणि तो म्हणाला की ही जबाबदारी मी घेतो, पण आपण महिला बूथ अध्यक्षांची सभा आयोजित करूया. मी बोललो ठीक आहे.
आणि मग नितेश, सतीश दत्ता, अशोक सावंत, अस्मिता बांदेकर, सुवेदा पाताडे या सर्व जणांनी मिळून ही जबाबदारी घेतली आणि आजची ही सभा संपन्न होते. हा हॉल भरलेला पाहून मला अतिशय आनंद आणि समाधान आहे. जर बूथ अध्यक्ष शंभर टक्के उपस्थित राहिले याचा अर्थ शंभर टक्के यश निलेशला मिळणार, याबद्दल माझ्या मनात कोणती. विदर्भ मराठवाड्यात अति आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी पिकूनही धान्य पिकूनही त्याला भाव मिळत नाही, नाही भाताला, नाही गव्हाला, नाही कापसाला, ना सोयाबीनला, ना कडधान्य धान्याला. उत्पादन खर्चा एवढे पण पैसे हातात पडत नाही, कर्ज परतफेड करू शकत नाही, नोटिसा बघतो, हैराण होतो. नोटिसा. एक घटना सांगतो तुम्हाला लातूरची. लातूर लातूरला एक कुटुंब होतं, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या त्या कुटुंबा प्रमुखाला थोडीशी शेती होती. त्या त्या माणसाला मुलगी होती, ती मोठी होती, मुलगा छोटा होता. ती मुली लग्नाला झाली, दोन्ही मुलं आपली झोपली असं समजून ते दोघं नवरा बायको आपसात बोलत होते रात्री. ते म्हणाले, मुली लग्नाला झाली, तो पुरुष बोलला, आपली आहे दोन एकर जमीन आपण विकूया आणि हिचं लग्न करून टाकूया, ती वयात आली आहे, तिचं लग्न केलं पाहिजे. लगेच त्याची पत्नी म्हणाले, नाही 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 नाही, आपल्याला एकुलता एकच मुलगा आहे, जमीन दोन एकर विकली तर त्याला आपण काय ठेवणार आहोत, तेवढीच तर जमीन आहे, मग तो उदरनिर्वाह काय करणार आपला, तर जमीन विकू नका, काहीतरी करा आणि तिचं लग्न करा, पण तुम्ही जमीन विकू नका. हे संभाषण त्या मुलीने ऐकले. ती जागी होती, मुलगी जागी होती, तिने ऐकले, काय बोलली नाही, तशीच राहिली. तिने विचार केला की आईचा खरा आहे, दोन एकर जमीन जर विकली तर आपल्या भावाला काय मिळणार, एकच तर भाऊ आपला, काय करणार, आता तो शाळेत शिकतोय.
सकाळ झाल्यानंतर तिच्या मनात तोच विचार विचार आला. दुपार झाली, गेली आणि विहिरीत उडी मारली की आपण संपवून घेऊया, निदान लग्न तर राहील आणि जमीनही माझ्या भावाला मिळेल, म्हणून ती उडी मारली. मी तिच्या लातूरला जेव्हा घरी गेलो होतो तर ही ही अशा रीतीने तिथले लोक जमले. वडील बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं, आई बोलण्याच्या मनस्थितीत, गावकरी होते, सांगत होते की हिने यासाठी जीव दिला की जमीन विकू नये आणि भाऊ आपला भावाला काही मागे राहू नये, राहणार नाही, आणि म्हणून हिने आत्महत्या करून स्वतःला संपवलं. बघा काय परिस्थिती आहे. ही लातूरची घटना. अशी गरिबी, असं दारिद्र्य कोणामुळे आलंय, कोणामुळे? अशा अनाडी अशा अनाडी खासदार पाठवतो. काय घेतलं या जिल्ह्यामध्ये हप्ते जमा करण्यापलीकडे शिवसेनेच्या या खासदारांनी काय केलं, आमदार काय करतायत, पालकमंत्री काय करतायत, फक्त कॉन्ट्रॅक्टरवरून पैसे उकळण्याचे काम करतायत. गोरगरिबांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न जे भेडसावतायत त्याला अजिबात लक्ष देत नाही. आम्ही चिडून बोललो का राणे टीका करतायत, मग आमच्यावर टीका. अरे आमच्याबद्दल एक उदाहरण सांगावं. ह्या ठेकेदाराला बोलवलं, त्याला मागितले पैसे, याला एक उदाहरण सांगावं. मागील तीस वर्ष तीस वर्ष राजकारणात राहणार नाही, मागच्या तीस वर्षात एक जरी उदाहरण कोणी सांगितलं, मग अशाला तुम्ही निवडून द्याल का? हा प्रश्न तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे जाल घरात त्याला विचारा बघा, आमचे राणे साहेब बघा, आमचे कार्यकर्ते बघा, आमचे दिवस रात्र आज सेवा करतायत, लोकांचे प्रश्न सोडवतायत, अडी अडचणीला धावून जातायत, कोण आजारी पडला त्या दवाखान्यात नेत आहेत, औषध उपचार करतायत. जा त्या पडव्याला काय अफवा. म्हणजे हॉस्पिटल व्हायच्या अगोदर एक साधं सांगतो मी, हॉस्पिटल काढलं त्याला एक कारण आहे, कारण माझे वडील फक्त वयाच्या बावन्नव्या वर्षी गेले, गावी राहायचे, आजारी पडले, मुंबईतील मिलमधली नोकरी सोडली आणि गावी आले. मी मला मुंबईला ठेवलं. आले, आजारी होते, अधूनमधून मला यायला लागायचं, रेवडेकर डॉक्टरकडे मी उपचार करायचो, परत जायचो. पण शेवटी आजार बळावला आणि वयाच्या बावन्न वर्षी ज्या दिवशी आजारी पडले त्यांना उपचार इथे होऊ शकला नाही. डॉक्टर बोलले मुंबईत पण पोचू शकणार नाही आणि प्राण गेला.
इथे हॉस्पिटल नव्हतं म्हणून चांगले डॉक्टर उपचार असते झाले असते तर माझे वडील वाचले असते. मी हा विचार केला, माझ्या वडिलांबद्दल जे घडलं ते अन्य कुटुंबात, माझ्या कोकणातील कुठल्या कुटुंबातला माणूस, स्त्री असो पुरुष असो, तो असा दगावता कामा नये की ज्याच्यावर उपचार झाले नाही म्हणून दगावला, पैसे नाहीत म्हणून दगावला, असं होऊ नये. आणि म्हणून मी हॉस्पिटल कोकणात बांधलं. नाही तर माझी पत्नी बनायला बोलल्याप्रमाणे मुंबईत बांधू शकलो असतो, पुण्यात बांधू शकलो. असं एक तरी उपक्रम शिवसेनेच्या लोकांनी राबवला का सांगावं? एक तरी हॉस्पिटल त्यांनी बांधलं का हो? एक तरी शाळा कॉलेज उभारली का हो? सगळं आम्हीच करायचं, पडलो तरी करायचं, निवडून आलो तरी करायचं. पाच वर्ष आम्ही कोणी नितेश जर सोडला तर मी आणि निलेश काही नाही. निलेश पण पडला, मी पडलो. राज्याचा मुख्यमंत्री मी होऊ शकतो पण सिंधुदुर्गात आमदार नाही होऊ शकत, एवढं कठीण बनलंय. काम करून निवडणूक जिंकता येतात या मताशी मी सहमत नाही, नाही सहमत. काय नाही त्या कुडाळ आणि मालवणमध्ये केलं, सगळं काय दिलं. माझे मित्र आहेत काही राज्यसभेवर, काही विधान परिषदेमध्ये. मी जरी असतो तिथे मंत्री असायचो तर त्यांना सांगितलं, भाई तुम्हाला फंड देऊ ना पच्चीस लाख, कोणाकडून पंचवीस लाख घ्यायचो, कोणाकडून पन्नास लाख घ्यायचो, आणायचो कुठे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात. कोणाला रस्ता द्या, कोणाला विहीर द्या, कोणाला हॉल बांधून द्या. माझा फंड वापरायचो, सरकारी फंड वापरायचो, अधिक माझ्या मित्रांचा फंड इथे आणायचो, माझे संबंध असल्यामुळे. एवढं सगळं करू. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या आमच्या अध्यक्ष असतील त्यांनी सांगा लोकांना आमचे नेते कसे आहेत, आमचे पक्षप्रिय प्रमुख कसे आहेत आणि हे शिवसेनेवाल्यांनी काय केलं सांगा. तिलारीची पाण्याची योजना या जिल्ह्यात एक कॅबिनेट मी कॅबिनेट मागितली. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना आम्ही मंत्री होतो की सिंधुदुर्गात एक कॅबिनेट घ्या, घेतली त्यांनी. त्या कॅबिनेटमध्ये मी सांगितलं, चव्हाण साहेब तुम्ही आता कॅबिनेट कॅबिनेट संपून जाल पण काहीतरी देऊन जा. अजित पवार अर्थमंत्री, त्याला साहेब काय पाहिजे तुम्हाला, मला विचार. मी म्हणलं, मला एक योजना द्या. कोणती योजना? तर मी योजना सांगितली जी तिलारीतून निघते आणि सगळ्या समुद्र किनाऱ्यावरून ती मालवणला जाऊन शेवट होते. वेंगुर्ल्यापासून ते अशी येऊन ती डायरेक्ट मालवणपर्यंत एवढा समुद्र किनारा तीनशे चाळीस कोटी कॉस्ट होती, किंमत होती. मला म्हणले साहेब मोठी आहे हो.
तुम्हाला एका मी बोललो, मी ऐकणार नाही, द्यायची तर ही द्या, नाही तर नाही म्हणून सांगा. नाही नाही असं कसं, मी बोललो तुमचं नाव होईल. शेवटी त्यांनी दिली, मंजूर झाली. आम्ही भूमिपूजनही त्यावेळेला केलं मंत्री असताना, आणि चालू झाली पाईपलाईन टाकायला. कॉन्ट्रॅक्टर कर्नाटक मधला, मी सुरू केली. पुढे निवडणुका झाल्या, मी पडलो, मंत्रीपद गेलं. आता जाऊन विचारावं की पाईपलाईन चालू आहे का टाकायचं काम? ना, बंद झाली. का बंद झाली? पालकमंत्र्यांनी बंद केलं. का बंद केलं? की का त्याला पैसे मागितले कॉन्ट्रॅक्टरकडे, कॉन्ट्रॅक्टर बोललो मी देऊ शकत नाही. मी काम घेतलं तेव्हा दर पाईपचे वेगळे होते, आता वाढले, मी आता पैसे देऊन काम करू शकत नाही. त्याला बंद करायला सांगितलं. एवढी मोठी पाईपलाईन, एवढी योजना समुद्र किनारच्या गावांना आजही खारं पाणी पिताय. म्हणून मी तिलारीचं पाणी घेऊन चाललो होतो. दोडामार्ग सावंतवाडी करत करत वेंगुर्ला करत मालवणवरून डायरेक्ट मालवणच्या किल्ल्यापर्यंत एवढं अंतर. सांगा मला, अहो आम्ही योजना आणतो, खर्च करतो, लोकांना लाभ मिळून देतो आणि हे बंद करतो करतात. यांच्यावर राग नाही करायचा, यांच्यावर चिडायचं नाही, पुढं घालायची आहे ना. मग आम्ही चिडलो तर मग राणे चिडतात का? मग का करताय? पैसे कमवायला दुसरा काय व्यवसाय नाही करू शकत? या चेक नाका आहे बांद्याच्या जवळ. एक दिवशी महिलांनी तिथे रेड करा, मी तुम्हाला सांगेन वेळ आणि ठिकाण. हा खरंच रेड करा, काय मिळेल ते बघा. रोज किती कोटीची उलाढाल? तीन एक एक कोटीचं करप्शन त्या चेक नाक्यावर आहे. एक लाख. तुम्ही रेड करायला गेलात तर पैसेच मिळतील. एक कोटीचं करप्शन दिवसाला आहे त्या बांद्याच्या चेक नाक्यावर, आणि त्याचं अर्ध पालकमंत्र्याला जातं. पालकमंत्री, हे धंदे आम्ही नाही केले, हे आम्ही नाही केले. अरे माझ्यावर टीका करताना थोडी जनाची नाही मनाची विचार करा. आम्ही लोकांना योजना दिल्या, काम दिलं, वेगवेगळ्या कंपन्याला ऑर्डर दिला, प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला आम्ही. एम I D C sanction केली, पाचशे कारखाने उभे राहिले असते. पाच वर्षात एक कारखाना उभा राहिला नाही. जागा मी मिळवून दिली, एम I D C मंजूर केली, सरकार गेलं, पाच वर्षात एक दगड पडला नाही. नाही तर एवढ्यात ऐंशी ते एक लाख तरुण तरुणी नोकऱ्या केल्या असत्या तिकडे.
काय खासदार करतात, काय पालकमंत्री करतात, ते आमदार शिवसेनेचे करतात. शिवसेना बकवास पक्ष आहे, थापा मारणारा पक्ष आहे. उद्धव ठाकरे बंडलबाज माणूस, काय बोलतो कळत नाही. I T park मध्ये वीस हजारच्या खाली नोकरी नाही, वीस हजार, तीस हजार, चाळीस ते दीड दोन लाखापर्यंत नाही. मी I T park मंजूर केला, किमान दोनशे नोकऱ्या इथे मिळाव्या, दोनशे. सांगा पाच वर्षात काय आलं? झालं का I T park? झालं का सीवर्ड? दोन हजार नोकऱ्या मिळाल्या असत्या सीवर्ड मध्ये. रेडी बंदर ते मंजूर केला, एमओयू केला मी. या लोकांनी ह्या पालकमंत्री तक्रार करून बंद करायला लावला. मी नंतर मालकाला सुप्रीम कोर्टात पाठवलं, जिंकला, आता परत चालू केलं. हजारो लोक पोट भरू शकतील त्या बंदरावर. साडेचार हजार कोटीचं बंदर आहे, साडेचार हजार कोटी. पालकमंत्र्याला आकड्यात लिही म्हणाले, तुला येतं का बघूया. एवढे मोठे मोठे प्रोजेक्ट आम्ही आणले आणि काय. त्यामुळे तुम्ही घरोघर गावामध्ये जा, आपले प्रोजेक्ट लोकांना सांगा. उद्या आमच्या इथे खासदार आला तर आम्ही ते रोजगार देऊ, काम देऊ, इथले प्रश्न सोडू, या जिल्ह्यातली गरिबी गरिबी कमी करू. हा विश्वास लोकांमध्ये निर्माण करा, तिथल्या जनतेला निर्माण करा, आम्ही परिस्थिती बदलू.